Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या प्रचारासाठी कोपरगाव शहरामध्ये विजय संकल्प सभेचं आयोजन केलं गेलंय. या सभेसाठी सुजात आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत. वंचित बहुजन आघाडीनं शिर्डी लोकसभेत एंट्री केल्यामुळं शिर्डी लोकसभेची लढत रंगतदार होताना पाहायला मिळते. आजी माजी खासदारांच्या प्रचारात उत्कर्षा रुपवते कधी पुढे निघून गेल्या हे आजी माजी खासदारांना देखील समजलं नाहीये. श्रीरामपुरात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची प्रचंड सभा झाली. या सभेनंतर संगमनेरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अहमदनगर शहरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देखील सभा झाल्या. उद्धव ठाकरे श्रीरामपूरमध्ये भाऊसाहेब वाकचौरेंसाठी सभा घेणार आहेत. आणि आता वंचित बहुजन आघाडीकडून कोपरगाव शहरामध्ये विजय संकल्प सभेचं उत्कर्षा रुपवते यांच्या प्रचारासाठी आयोजन केलं गेलंय. ही सभा कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर गुरुवारी नऊ मेला संध्याकाळी सहा वाजता होणार आहे. या सभेसाठी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडी उत्तरनगर जिल्ह्याकडून केलं गेलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.